नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी मंत्रालयात आलो होतो. 16/5/2019ला मी चारा छावणी सुरू केली होती. त्यासाठी मी 6 वर्ष झालं संघर्ष करतो आहे. प्रशासनाला मी वारंवार पत्रव्यवहार करतो आहे, परंतु प्रशासनानं माझं चारा छावणीचं अनुदान अद्याप दिलेलं नाही. म्हणून मी आज मंत्रालयात आत्मदहन करण्यासाठी आलो होतो, परंतु इथल्या मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी मला ताब्यात घेतलं आणि माझं मन परिवर्तन केल्यामुळं मी आत्मदहन कॅन्सल केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. तसं मी आज पत्र दिलेलं आहे. मी माझ्या शेतात मी गांजाचं पीक लावलेलं आहे. 6 तारखेला तरी 6/7ला पीक लावलेलं आहे. त्या गांजाच्या पिकाची 7 बाऱ्या उतार्याला माझी पीक पाण्याला नोंद व्हावी म्हणून मी आज राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. तरी माझ्या शेतात मी 35 गुंठे गांजा लावलेला आहे. प्रशासनानं मला गांजा लावायची परवानगी दिली असं गृहीत धरून मी गांजा लावलेला आहे. तरी मी प्रशासनानं माझी 7 बारा उतार्याला तात्काळ नोंद करावी ही अशी मागणीचं मी आज निवेदन राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना दिलेलं आहे. तरी 4-8 दिवसात माझ्या 7 बारा उताराला गांजा पिकाची नोंद लावतील अशा आशा बाळगतो. आणि मी चारा छावणीचं देणं 35 लाख रुपये मला झालेलं आहे, ती गांजाच्या उत्पन्नातून मी घेईन आणि उर्वरित राहिलेली रक्कम प्रशासनाला मी जमा करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.